zee मराठीवर Tula Shikvin Changlach Dhada ही मालिका चाहत्यांचं मन जिंकते. मालिकेत सध्या अक्षराने अधिपतींचं घर सोडलंय, तर भुवनेश्वरीच्या सांगण्यावरून अधिपती अक्षरा एकमेकांशी भेटत नाहीये. परंतु आता अधिपती अक्षराच्या प्रेमाखातर पुन्हा शाळेत येणार आहे. मालिकेत सध्या दिवसेंदिवस अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. या मालिकेतील अधिपतीचा रांगडा स्वभाव तर अक्षराचा समजूतदारपणा यामुळे ही जोडी चाहत्यांना फारच आवडते. या मालिकेला आता एक वर्ष पूर्ण झालं आहे. या निमित्ताने अक्षराने म्हणजेच अभिनेत्री शिवानी रांगोळेने अधिपती म्हणजेच अभिनेता hrishikesh shelar सोबतचा पहिला फोटो शेअर केला आहे. पाहूया हा फोटो. त्या फोटोवर चाहत्यांनी कमेंट करत त्या दोघांच्या जोडीचं कौतुक केलं आहे. तर आता अक्षरा अधिपतीसोबत त्याच्या घरी येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.